I P एलमधील तंत्रज्ञानात दिवसेंदिवस अधिक प्रगती होत आहेत. आतापर्यंत I P एलमध्ये ball tracking, snickometer, smart belts, L E D stump, spider cam, data analytics यांसारख्या तंत्रज्ञानाचा वापर केला गेला आहे. यावेळच्या हंगामात एका नवीन टेक्नॉलॉजीची ओळख क्रिकेटच्या चाहत्यांना करून दिली गेली, ते म्हणजे रोबोटिक डॉग. या रोबोटिक डॉगचा वापर नेमका कशासाठी केला जातो, तो I P एलच्या मॅचसाठी का आणला गेला आणि त्याची किंमत किती, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हा आम्हाला क्रिकेट बघताना याचा काय फायदा होतो, या सर्वच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. I P L दोन हजार पंचवीसच्या अठराव्या हंगामात एका अनोखं तंत्रज्ञान कल्पना सादर करण्यात आली, ती म्हणजे रोबोटिक डॉग. हा robot dog I P एलच्या प्रसारण आणि मनोरंजनाचा अनुभव नव्या उंचीवर घेऊन जाताना दिसत आहे. हा चार पायांचा robot आहे जो खरा कुत्र्यासारखा दिसतो आणि त्याच्यासारख्या हालचाली देखील करतो. या डॉगच्या पाठीवर उंच गुणवत्तेचा कॅमेरा बसवलेला आहे जो मैदानाच्या विविध भागातून चित्रीकरण करत असतो. या रोबोटिक डॉगला आवाजाद्वारे सूचना दिल्या जातात, जसे की कॅमेरा हलवणे आणि विशिष्ट हालचाली करणे. खेळाडू आणि प्रेक्षकांशी संवाद साधण्यासाठी याची रचना केली गेली. तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील सामन्यापूर्वी या रोबोटिक डॉगची ओळख क्रिकेट चाहत्यांना करून देण्यात आली. न्यूझीलंडचा माजी क्रिकेटपटू अँकर डॅनी मॅरिसन याने I P एलच्या सोशल मीडिया हँडलवरून अधिकृतपणे एका खास व्हिडिओद्वारे या robot ची ओळख करून दिली. या व्हिडिओमध्ये डॅनी मॅरिसनने आपल्या खास शैलीत रोबोटिक डॉगच्या वैशिष्ट्यांचा उलगडा केला. त्याने रोबोटिक डॉग सोबत धावण्याची शर्यतही लावली. त्याचा तो व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यात robot ने त्याला सहज मागे टाकले, ज्यामुळे प्रेक्षकांच्या मनात कुतूहल निर्माण झाले. सामन्यापूर्वी टॉससाठी वापरण्यात येणारे नाणे कर्णधारापर्यंत पोहोचवण्याचे कामही हा robot करतो. याचा वापर मैदानावरील सुरक्षेसाठी केला जात आहे, जसे की संशयास्पद हालचाली टिपणे, ज्यामुळे I P एलचा अनुभव अधिकच रोमांचक होऊन जातो. या रोबोटिक डॉगची बाजारातील किंमत सुमारे साडेतीन लाख ते चार लाख रुपये इतकी आहे. नवीन तंत्रज्ञानामुळे I P एलचा हा हंगाम अधिकच लक्षवेधी ठरत आहे. I P L दोन हजार पंचवीसमध्ये रोबोटिक डॉग ही केवळ एक तांत्रिक कल्पना नाही, तर क्रिकेटच्या अनुभवाला नवीन रंग देणारा प्रयोग आहे. धोनी, हार्दिक, अक्षर यांसारख्या खेळाडूंसोबतच्या त्याच्या खेळकर संवादाने आणि अनोख्या चित्रीकरणाने चाहत्यांचे मन जिंकले आहे. येत्या सामन्यामध्ये हा robot आणखी किती कमाल करतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.